राम राम मंडळी स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt या युट्यूब चॅनलवरती. मी शुभम इंगळे मनपूर्वक स्वागत करते आपल्या ब्लॉगमध्ये. सकाळ सकाळी आला तर रस्त्याला फिरायला तर मित्रमंडळी खूप सारी भेटलेली आहे आपल्याला. चला मग दाखवूया तुम्हाला. चालू झालं.
आता केला का सुरू व्हिडिओ हाय फ्रेंड्स आमचे व्लॉगर पुण्यावरून वापस आलेले आहेत अं, खूप छान प्रकारे ते व्हिडिओ करतात त्यांना लाईक सबस्क्राईब आणि
हा. हा.
फॉलो करा.
फॉलो नसते रे ह्याला YouTube ला असले शेअर करा शेअर
<laughs> ए शेअर करा हा. फॉलो इंस्टाग्रामला.
इंस्टाग्रामला फॉलो करा फेसबुक फेसबुकच्या पेजला लाईक करा
हा.
लिंक मध्ये आहे म्हण ना.
लिंक बघायच्यात का
लिंक बघायच्यात का?
डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे म्हणा.
बायाच्या हवा वाल्यास काहीतरी दुसरं नवीनच. तर मंडळी सकाळ सकाळी तुमच्यासाठी चांगलं गाणं. सुख करता दुःख हरता वर्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर वट शेंदुराची कंठ जुळवी मुक्ता फळाची. जय देव जय देव. इथून पुढचं येत नाही हो मला. तर आता आपण जायला कुठं? तर मित्र मंडळीला भेटायला. कसा आवरू ग तुला सांग ना. या सायकलला विचारतो विना बेरकाच कसा आवरू तुला? तुम्हाला वाटलं हे गाणं हे बी? नाही नाही हो विषय गंभीर आहे.
हृदयात किती तुकडे आहेत?
ए यार व्हिडिओ काढ नको यार.
तो त्या ठिकाणी लाजत आहे नाहीतर खूप असा हर्ट हर्ट झालेला माणूस आहे तो विलास भैया पोपळकर
चल रे शुभ्या. ए शुभ्या थांब ए, बाहेर जायचं आपल्याला.
हा.
त्याच्या हृदयाचे तुकडे मापता मापता माझं गणित पक्क झालं
गणित पक्क झालं हा विषय गंभीर आहे. तर सोडूया ह्या विषयाला इथंच.
नाही उद्याच्याला सांगतो तुम्हाला
नको मीठ टाकायला दुखावर.
दुखावर नको मीठ टाकू.
हा. खरे मग. काय टाइमपास लावलास तो ए यार थांब की. तर मंडळी अर्ध्या वाटत पाया पायाने अर्ध्या वाटत गाडीवर मानल्यास काय आता याय होतंय. दमाने. राम राम मंडळ. तर आंघोळ फिंगोळ करून फ्रेश झालेलो आहोत आणि येऊन पडल्याने आमची बंधुराज आणि कुठले नाही. चला मग उठूया झोप येतो. द्या की. हो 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 हो. डब्बा घेऊन आणि तर आता आम्ही निघाला शेतामध्ये आणि माग बघा कोण आले कोण आले हिला घ्यायचं नाही नको. कदर आला. सर होय तिकडे.